आणि त्यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचा हे शुभेच्छा सर्व सामनाधिकारी आमच्या पंचमंडळाकडून देण्यात येत आहेत. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे आमचे सामनाधिकारी. खरोखर आपलं आयुष्य असंच वाढत जाऊ द्या आणि आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत राहू दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद. जाधव साहेब तसेच सन्माननीय घरजे साहेब, सुनीलजी बेहरा साहेब, फोटो सेशन होईल. दोन्ही संघांना विनंती आहे. विनंती करतोय मान्यवरांना, आपण सुद्धा या सर्वांनी ही स्पर्धा आपण यशस्वी करून दाखवलेली आहात. प्रत्येकाने सहभागी व्हा. या आठवणी जपून ठेवायच्या असतात. खरोखर विनंती आहे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन सरली भूमी, तर मेल्या मढ्यात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बुलंद सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर देव मस्तकी ठेवून अवघा हल्ला कल्लोळ उठवणारा वादळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. गेले साडेतीनशे वर्षानंतर आजही बालमुखातून जय भवानी नंतर उमटणारा जय घोष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सामनाकडे घेऊन जातो. हा अंतिम सामना महामुकाबला पुन्हा एकदा पाहतो याच क्रीडा नगरीमध्ये. धन्यवाद.
तर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. हा अंतिम सामना, महामुकाबला आपण पाहताय. तर जिंकून देखील दुनिया सारी हा औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा राजा त्याला नडला होता. अरे जिंकून देखील मुंबई सारी हा दाऊद इब्राहिम रडला होता, कारण हातात बंदूक घेऊन माझा मन्या सुर्वे त्याला नडला होता. अरे जाळून देखील ताज सारा हा अजमल कसाब रडला होता, कारण हातात कॉलर पकडून माझा तुकाराम ओंबले त्याला नडला होता. तर ही महाराष्ट्राची भूमी पुन्हा एकदा सज्ज झाले हा अंतिम सामना पाहण्यासाठी. बघूया पहिली चढाई, अतिशय महत्वाची चढाई आणि रेडर डिफेंडर बाद होतोय. एक गुण निश्चितच दिवेआगर संघाला. ही संघर्ष पाहतोय आणि मात्र यशस्वी चढाई, ऍडव्हान्स टॅकलच्या नादात मात्र स्वतःला बाद करून घेते. दोन गुण निश्चितच. अंतिम विजेते पद कुणाला? पनवेल. ओ हो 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 हो, एक गुण निश्चितच मिळेल पनवेल संघासाठी. पनवेल संघासाठी भरपूर पाठीराखे आहेत, चांगली साथ दिली जाते आहे, परंतु श्रीवर्धन संघ सुद्धा माघार घेणारा संघ नव्हे. मेहनत करेल मैदानात, कमालीचा संघर्ष पाहायला मिळेल. आता मात्र मोठा धमाका आपण पाहणार. डोळ्यांचं पारणं फिरणारा हा सामना आपण पाहताय. सात विरुद्ध एक सावध पवित्रा. ओ हो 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 हो, परशुट रेडचा प्रयत्न. तेजा सकपाल जिची खरोखर बीच कबड्डी स्पर्धेमध्ये प्रतिनिधित्व करणार अशी खेळाडू आपण पाहताय. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व, तदनंतर राज्य अजिंक्य स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचं आता प्रतिनिधित्व जिने केलं. या काय खेळी करतोय. विजयाचा शंखनाद कोण करेल, विजयश्री कोणाच्या गळ्यात माला घालणार पाहता पाहणं रंजक ठरेल. खरोखर या स्पर्धेला जर सुरुवात पाहिली तर या स्पर्धेला उद्घाटक म्हणून लाभलेले पनवेलचे विद्यमान दमदार आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर यांनी सुद्धा वेळात वेळ काढून या स्पर्धेला उपस्थित दाखवले आणि खरोखर सन्माननीय आदरणीय संदीपजी पाटील साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अनेक मान्यवर मंडळी राजकारणातील असो, सामाजिक बांधिलकी जपणारे अनेक व्यक्तिमत्व, मित्र मंडळी, आपतेष्ट परिवार, नातेवाईक खरोखर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित झाले. आणि हा सोहळा, हा वाढदिवसाचा सोहळा खरोखर इतिहास रचून गेला हे निश्चितच म्हणावं लागेल. आणि आता मात्र हा महिलांचा अंतिम सामना आपण पाहताय. अंतिम सामना श्रीवर्धन विरुद्ध पनवेल असा हा सामना आपण दोन तालुक्यामध्ये पाहताय.
नाजूक परिस्थिती मैदानावर, भरपूर आशा अपेक्षा पनवेल संघाकडून आहेत. Third raid do or die आपण पाहताय. आमचे सामनाधिकारी Jayesh Patil sir, Bhalchandra Patil sir, Vishwanath Patil sir, जबरदस्त सामनाधिकारी. हो हो हो, दिवेआगार संघ सुद्धा माघार घेणारा संघ नव्हे, मी निश्चितच म्हणेन. थर्ड रेड वर चालू असलेला सामना अद्वितीय अदिती चढाई करते मैदानात. वेग आहे श्रीवर्धनचा, हा वेग आहे उद्याचा भविष्याचा. ओ हो हो, उडवले मैदानाच्या बाहेर. प्रयत्न छान, मात्र पनवेल संघ आपला दहशत दरारा कायम ठेवते मैदानात. तेजा हे नाव मात्र प्रत्येकाच्या मुखावर आहे. लहान बालकांनी सुद्धा दिवाळी साजरी केलेली आहे. प्रत्येकाला आनंद झाला. खरोखर आजची स्पर्धा यशस्वी होत आहे. ताबडतोब या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला जाईल. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आपण करतोय. ओ हो हो, दोन विरुद्ध एक सुपर टॅकलची संधी आहे दिवेआगर संघाला. खोलवर चढाई, काय कंट्रोल आहे. ओ हो, मात्र यशस्वी चढाई. दोन गुण निश्चितच मैदानावर पाहायला मिळतील. चार गुण पनवेल संघासाठी.
मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. पूर्वार्धामध्ये आता मात्र काय झालं त्यापेक्षा उत्तरार्धात काय होईल हे पाहणं रंजक ठरेल. कोण होईल सर्वोत्कृष्ट खेळाडू, कोण होईल उत्कृष्ट पकड आणि कोण होईल उत्कृष्ट चढाई, ही वैयक्तिक बक्षिसं कुणाच्या नावावर जातील हे रंजक ठरेल पाहायला.
सन्मान चिन्ह आणि ती एक दोन छोटी बक्षीस आहेत ना, हे आम्ही स्टेजवरती जे आपण देऊ. आणि ओबीसीचे चार बक्षीस आहेत ना, त्यांना पण महिलांना बोलवू.
हॅलो, धन्यवाद. ताबडतोब पुन्हा एकदा या सामन्याला सुरुवात होते. ओ हो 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 हो, युद्ध मात्र मैदानात चालू आहे. खरोखर ही स्पर्धा यशस्वी करून दाखवलेली आहे. कोणत्याच प्रकारचा खेळाडूला मार नाही आणि व्यवस्थित स्पर्धा कोणत्याच प्रकारचा गालबोट न लागता पूर्णत्वाला आलेली आहे. मी निश्चितच कौतुक करेन. अर्थात संदीपजी पाटील साहेब हे व्यक्तिमत्वाबद्दल मी निश्चितच म्हणेन की या व्यक्तिमत्वानं ही स्पर्धा खास महिलांसाठी ठेवली, कारण स्वतःचा वाढदिवस या व्यक्तिमत्वाने फक्त व्यासपीठावरच साजरा केला. प्रत्येक आयोजक आम्ही पाहत असतो, प्रत्येक वाढदिवस साजरा करताना जवळ एक ते दोन तास ते मैदानात जातात, आम्हाला सामने थांबवावे लागतात. परंतु या व्यक्तिमत्वानं कोणत्याच प्रकारचा मोठेपणा केलेला नाहीये. आपला वाढदिवस असला तरी वाढदिवस आपण आनंदाने साजरा केला, पण कोणत्याच प्रकारचा सामना आपण थांबवलात नाही. हे सर्वात मोठं योगदान आपण दिलेलं आहात साहेब, कारण स्पर्धा यशस्वी व्हावी आणि प्रत्येक खेळाडू आपल्या घरी जावं ही प्र-, या आयोजकांची निश्चितच ध्येय होतं आणि हे ध्येय आता पूर्ण होतोय. खरोखर पुन्हा एकदा आयोजकांचं मी धन्यवाद देईन, कारण विजयाचे शिलेदार जरी खेळाडू खेळाडू असले तरी आभाराचे मानकरी हे आमचे आयोजक आहेत. शेवटची पाच मिनिटं आपल्याला अंतिम विजेता संघ मिळणार आहे. हो हो, यशस्वी चढाई पुन्हा एकदा आपण पाहताय.
शेवटची चार मिनिटं बाकी. रनिंग हँड टच पाहायला मिळतोय. सर्व सामनाधिकारी आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्यामुळे ही स्पर्धा यशस्वी झालेली आहे. आज सामनाधिकारी राबलेले स्पर्धा निरीक्षक सन्माननीय सूर्यकांतजी ठाकूर साहेब, पंच विश्वनाथजी पाटील, अनुरोध पाटील sir, Bhalchandra Patil sir, Rajat Thakur sir, Jayesh Patil sir, सर्व सामनाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. या स्पर्धेचा महत्वाचा दुवा म्हणून आपण निश्चितच आहात हे विसरू नका. काही मिनिटं शिल्लक या स्पर्धेचा अंतिम विजेते पद कुणाच्या नावावर, या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण हे आपल्याला आता मात्र समजणार. या स्पर्धेत चार संघ सहभागी झाले. Karnala sport academy Panvel, Shri Suvarna Ganesh Shrivardhan Diveagar, Dilkhush क्रीडा मंडळ अलिबाग, ऋषिका स्पोर्ट क्लब पेन. खरोखर या चारही तालुक्यातील संघ जबरदस्त केले आपण आपण इथे केलेले आहात. रसिकांची मन आपण जिंकलेली आहात आणि हृदयामध्ये स्थान आपण बनवलेलं आहात. त्याबद्दल पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आणि मनस्वी आभार व्यक्त करतोय की आपण या स्पर्धेत सहभागी झालात आणि या स्पर्धेचा अंतिम सामना काही क्षण शिल्लक राहिलेले आहेत. एक गुण निश्चितच पुन्हा एकदा मैदानात.
ओम साई कलावंत मित्र मंडळ आयोजित माजी नगराध्यक्ष पनवेल शहर भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष सन्माननीय संदीपजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या कबड्डीचं औचित्य साधून साकारलेली जिल्हास्तरीय महिला कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेची काही क्षण क्षण शिल्लक राहिलेले आहेत. हे अंतिम विजेतेपद आता मात्र कुणाच्या नावावर जाईल हे पाहणं रंजक ठरतोय.
कोणाच्या काय होते विचारा
हे वरच्या आहेत ना ते हे देणार आहेत, बाकी महिला भगिनी देणार.
महिला त्यांना वर बोलवायला.
ताबडतोब वैयक्तिक बक्षीस ना पहिला सुरुवात करायची.
हां.